लगेच तुम्ही फ्री कुकरमधून काढलेलं त्यावेळी कसा पातळ होता एकदम. टेस्ट करून बघूया आता कसा झाला. नमस्कार मंडळी, मी कोमल पाटील आपलं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या घरी बनणार आहे खरवस, म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया रेसिपी. चला तर बघूया मग खरवस करूया. तर आज आम्ही करणार आहे खरवस आणि आमच्या घरात किचनचं काम काढले, गावावरून आल्या आल्या लगेचच काढले किचनचं काम. आणि किचन आम्ही इथे शिफ्ट केले, सगळं खालीच आहे, बेडरूममध्येच करणार आहे. बेडरूममध्येच आम्ही किचन शिफ्ट केले, इथंच खाली करणार आहे आता. तर हा गावावरून आणलेला चीक आहे, आमच्या घरचाच आहे, मम्मीने दिलेला गावावरून येताना, पूर्ण बॉटल भरून दिलेला, दोन तीन वेळा केलेला हा. आता एवढा शिल्लक आहे तो आता करणार आहे शेवटचा, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. म्हशीचा चीक आहे आणि साखरेचा करणार आहे. आणि हे अर्धा लिटर दूध घेतले, अर्धा लिटरचा बस होईल. आणि आरोग्य दूध घेतले आम्ही. हा आता ह्यांना आवडतो म्हणून साखरेचा करणार आहे. तुम्हाला गुळाचा आम्ही पंधरा दिवसानंतर आमच्या पप्पा येणार आहेत, त्यावेळी ते घेऊनच येतील चीक, त्यावेळी मी तुम्हाला करून दाखवेन नक्की गुळाचा खरवस. तर आता साखरेचा करणार आहे आणि कुकरचा कुकरमध्येच करणार आहे. हा म्हशीचा चीक घेतलाय, दीड वाटी घेऊया आपण, बघूया दीड वाटी होतो का. दोन वाटे आहे, दोन वाटे घेऊया चीक सर्वात. आता हे दूध घालून घेऊया, गाईचं दूध आहे. दूध तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता खरवससाठी. बॉटलमध्ये पण थोडासा चीक शिल्लक राहिला आहे, तो घेऊया आपण व्यवस्थित सगळा काढून. आता चीक आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया एकत्र. आणि साखरेचं प्रमाण सांगते तुम्हाला आता. इकडे दीड वाटी साखर घेतली मी. खरवस कुणाकुणाच्या घरी बनतो आणि कुणाकुणाला खरवस आवडतो हे नक्की कमेंट करून कळवा. वेलच्या आता खलबत्त्यात चेचून घेऊया, चार पाच वेलच्या घेतल्यात. वेलची आपली व्यवस्थित बारीक झाली, आता साखर पण विरघळली. आता इथं टाकून घेऊया वेलची आणि कुकरमध्ये लावून घेऊया. खरवस करायला एकदम सोपं आहे आणि आमची सोपी पद्धत आहे. तुमच्याकडे कशी करतात, तुमच्या इकडची खरवस बनवायची पद्धत कशी आहे नक्की आम्हाला. आता गिरणा झाकून घेऊया आणि चार शिट्ट्या काढून घेऊया याला. आणि कुकर झाल्या झाल्या चार शिट्ट्या लगेच कुकर उघडायचा नाही, नाहीतर मुरत नाही मग खरवस. पाणी लगेच कुकर उघडायचा नाही, नाहीतर खरवस पातळ पातळच होतो.
आणि तसंच राहते.
आणि लगेच झाल्या झाल्या कुकर थंड झाल्यावर कुकर मग उघडायचा आणि खरवस काढून मग फ्रीजमध्ये ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित गिरणा घट्ट होतो चांगला. नाहीतर लगेच काढलं तर मुरत पण नाही आणि एकदम पातळ होतो, असा हलका होतो.
आता आपला आपला गिन्ना लावलाय कुकरमध्ये. आता चार शिट्ट्या काढून घेऊया. नंतर शिट्ट्या झाल्यावर मी तुम्हाला उघडून दाखवते कसा तयार होतो आपला गिन्ना. व्यवस्थित कुकर आता गार झालाय, शिट्टी पण रिकामी झाली, आता काढून बघूया. इकडे बघू शकता तुम्ही, अजून वरचा थोडा थोडा पातळ आहे, हलवलं की दिसतोय हे मधला भाग अजून पातळ आहे थोडा. फ्रीजमध्ये ठेवला की थंड होतोय आणि चांगला व्यवस्थित घट्ट होतोय. तीन चार तास झाले तर आपला खरवस फ्रीजमध्ये ठेवलेला, बघूया आता कसा झालाय. घट्ट झाले, मगाशी बघितलं ना लगेच तुम्ही फ्री कुकरमधून काढलेलं त्यावेळी कसा पातळ होता एकदम. टेस्ट करून बघूया आता कसा झाला. हा वास मस्त यायला. टेस्ट करून बघा कसा झाला.
ते खरवडी आहे ते मस्त लागतं. मस्त झालं. सुपर. हम्म.